नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश आणि आज मी तुम्हाला कडबा कुट्टी मशीनविषयी माहिती देणार आहे. मला बऱ्याच कमेंट आला होता की आम्हाला कडबा कुट्टी मशीनविषयी माहिती वगैरे सांगा असं. तर मित्रांनो, इथं फार्मवरती आल्यावरती मला इथं कडबा कुट्टी मशीन दिसली त्यांची वापरायची, तर मी त्याच्याबद्दल माहिती वगैरे देणार आहे. मित्रांनो, मी मी पण या व्हिडिओमध्ये नवीन आहे, पहिल्यांदाच मी तो व्हिडिओ बनवतो आहे, तर मला पण कडबा कुट्टी मशीनविषयी एवढं माहिती वगैरे नाही आहे. तुमचे काही प्रश्न वगैरे असतील जे मी विचारले नसतील समोरच्या पार्टीला, तसे मला कमेंट थ्रू कळवा, म्हणजे मी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तसे प्रश्न वगैरे विचारेल मित्रांनो. तर मित्रांनो चला बघूया मग कडबा कुट्टी मशीनचा काय फायदा वगैरे येतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि जरपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला मित्रांनो मग सुरुवात करू.
इकडे
मित्रांनो, एक कडबा कुट्टी मशीन आहे. आपण आज व्हिडिओमध्ये कडबा कुट्टीबद्दल जाणून घेणार आहेत. आपला पहिला व्हिडिओ कडबा कुट्टीचा. इथं फार्मर आहे तो कडबा कुट्टीची मशीन कुठल्या कंपनीचं आहे, कुठलं आहे? कॉमेफ
कॉमन
एस काय एफ येतो
एफ चाप कटर आहे ते.
चाप कटर आहे का?
हां,
तुम्ही कितीला घेतलं ते?
हे मला पस्तीस हजारला भेटलं होतं.
पस्तीस हजारला घेतलं होता.
हां, न्यू हो, धुळ्यावरून.
न्यूज घेतलं होतं ना? कुठून घेतलं होतं तुम्ही आता हे? धुळ्यावरून घेतलं होतं का?
हां,
आता याच्यामध्ये काय काय फायदे नेमके?
आपला कमी वेळमध्ये कुट्टी होऊ शकते आणि फायदेदायक येतो.
हां,
त्याच्याने आपण दळण वगैरे पण करू शकतो.
अच्छा,
गाईंसाठी मका वगैरे भर भरडू शकतो.
म्हणजे भरडा भरडासारखं पण आहे का ते?
हो,
टू इन वन आहे का?
टू इन वन आहे.
मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही कडबा कुट्टीही करू शकता, प्लस तुम्ही भरडाही करू शकता. आता इथं हा हिरवा चारा केलेला आहे.
हो.
आता याच्यामध्ये आपण कोरडा, जो कोरडा चारा तो पण करू शकतो का?
हो, कोरडा चारा पण करू शकतो.
म्हणजे कोरडा चारा, हिरवा चारा, त्या प्लस आपण मक्का भरडा देखील करू शकतो, बरोबर? चारा देखील करू शकतो, बरोबर. आता हा सिंगल फेस आहे का डबल फेस, कसं काय?
हा थ्री पेज आहे.
हा थ्री फेस आहे का?
हो, याला थ्री पेज मेन लाईट.
कुठली लाईन लागते याला? तर जी मेन लाईन लागते लागते का?
हो, तीच.
थ्री फेस, बरोबर. याच्यात काही पाते वगैरे पण आहे का? चाराचं प्रमाण म्हणजे किती जाड बारीक असं काही ब्लेड वगैरे
हो, इथं सेट कर करू शकतो आपण.
कुठं?
आता मी त्याला नॉर्मलवरती ठेवलेलं आहे.
हां, अच्छा अच्छा, इथं आहे का ते?
चालू असताना करू शकतो आपण ते इकडे तिकडं, आपल्याला जसं लागलं तसं होतं. हो,
इथे किती म्हणजे किती प्रकार होऊ शकतो चाराचा, किती प्रमाणामध्ये?
आपल्यावरती आता नॉर्मल आहे.
हां, नॉर्मल.
आपण जाड पण करू शकतो, बारीक पण करू शकतो.
आता याच्यापेक्षा जाड पण होऊ शकतो आणि याच्यापेक्षा बारीक पण होऊ शकतो.
हो, याच्यापेक्षा जाड पण होतो. हो.
हे बघा मित्रांनो, हा चारा बनवलेला आहे यांनी. याच्यापेक्षा जाडही होऊ शकतो, याच्यापेक्षा बारीकही होऊ शकतो. हा नॉर्मलमध्ये आता इकडनं तुम्ही इकडनं चारा घालायचा नाही, इकडनं चारा घातल्यावर तिकडनं चांगला स्पीड वगैरे घेतो का?
हो, इकडनं स्पीड वगैरे आपण उघडू शकतो. हे आम्ही उघडच ठेवतो, बाबांनी बांधलेलं आहे.
हां हां हां, अच्छा, आता याच्यामध्ये हे हे पाते का?
हे बघा, याला ग्रीस वगैरे आपण इथं भरू शकतो. ग्रीस वगैरे इथं ग्रीस
इथं ग्रीस भरायचं आहे. मित्रांनो हे बघा, तुम्हाला ग्रीस भरायचं पण दाखवून देतो इथं कुठं कुठं काय काय करता येईल. तुमच्या इकडे कमेंट्स असतील
जास्ती कुठं ग्रीस वगैरे भरायचं, इथं ग्रीस भरलं ते सगळ्या ठिकाणी पार्सल होतं.
असं आहे का?
हो,
मित्रांनो इथं जर तुम्ही ग्रीस भरलं तरी सगळे पूर्ण मशीनमध्ये सप्लाय होऊन जातं ते.
बंद आहे ना कुठे मशीन?
बघून घ्या बरं, कुठे मशीन बंद वगैरे आहे का एकदा बघून घ्या.
दोन मिनिटं. हे बघा, ग्रीस फुल आहे.
हां, हे बघा मित्रांनो, ग्रीस फुल आहे इथं, ग्रीस भरलेलं आहे त्यांनी. हे हे साईड पण आहे का?
हो, ही साईड पण नाही, दोघी भरावं लागतं.
दोघी साईड, कुठली एक साईडला भरायचं? दोघी भरावं लागतं का?
दोघी साईड भरलं की आपल्याला जिथं ग्रीसची आवश्यकता आहे तिथं ग्रीस ते पोहोचवतं बरोबर.
बरोबर, ऑटोमॅटिकली पोचवतं.
हां, ऑटोमॅटिकली.
आता हे पाते हे किती, चार पाते का?
पाती आहेत. हो, चार पाती.
याला पण ते गाडणी वगैरे काही असते का?
याला नाही, याला काहीच नाही काढणे वगैरे नाही.
याला नसते का? आता भरडा कशामध्ये करते नेमकं मध्ये?
भरडा बघा, इकडं ही साईड आहे, ही आपण ओपन करू शकतो.
हां मित्रांनो हे बघा, इकडे भरड्याची सेट वेगळी आहे.
याची काही गरज नाही पडत आम्हाला.
नाही का? जर समजा कोणी घेतलं तर त्याला भरड्याचं पण गरज आहे बस.
मग कोंबडी हो होऊ शकतं, काही टेन्शन नाही. हे भांडे वगैरे घरी ठेवले.
तुम्ही करत नाही का भरडा वगैरे ह्यात ना?
नाही, आम्ही नाही करत. नेऊ आणलं तेव्हा.
हां, हे बघा मित्रांनो, हा भरड्यासाठी
हे गाळणी आपण इथं अशी चेंज करू शकतो, जी लागली ती.
इथं गायनीचे म्हणजे ज्या प्रकारचा आपला भरडा करायचा आहे ती गायणी वगैरे आपण घेऊ शकतो.
भरपूर प्रकारची गाळणी आहेत त्या सर. हो, बरोबर.
आता जो भरडा करताना तो मक्का कुठून टाकावा लागेल?
मका हे बघा, हे असं लावलं का हे काढावं लागतं आणि याच्यात एक पातेलं येतं, त्यामध्ये टाकला ते हळूहळू करतं बरोबर.
हां हां, इथं हो तिथं बस जे आपल्याला गिरणी ज चक्कीवाणी जप असतं ते इथं लावून इथून होतं.
बरोबर बरोबर. हो हो, बरोबर. आता आम्हाला काही त्याचं गरजच नाही, त्यामुळे आम्ही काही करत नाही.
आणि तो तुम्ही करत नाही बरोबर.
बरोबर.
तुम्ही फक्त सध्या त्याला कडबा कुट्टीसाठी सुका चारा ओला चारा दोघी करता त्याच्यावरती, बरोबर ना?
हो हो, बस बस. हां,
आता बरडा बाहेर कुठून निघतो मग? इथून खालूनच का?
हो, खालून सर एक जाडी येते अशी लावायची. आप बस एवढाच पाहिजे.
म्हणजे एवढाच पार्ट आहे का बरडाचा? हा मित्रांनो, हा जो पार्ट दिसतो एवढा फक्त बरडाचा पार्ट इथून टाकता इथं मध्ये गोल फिरून ते बरडा होतो आणि खालून खाली पडतो बरडा, बरोबर.
हो
आणि इकडचा कडबा कुट्टी करायचा पार्ट आहे. मित्रांनो, माझा हा पहिला व्हिडिओ आहे कडबा कुट्टीचा. जर काही प्रश्न वगैरे तुमचे असतील तसे मला कमेंट थ्रू कळवा, म्हणजे सेकंड व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तसे प्रश्न पण समोरच्या पार्टीला विचारून त्या प्रश्नावर आपण सोल्युशन बघू काहीतरी. आता या मशीनला काही मेंटेनन्स खर्च वगैरे आहे का? जसं काही लोड वगैरे घेताना किंवा जास्त प्रमाणात चालू ठेवली तर?
हो, पहिले जेव्हा आणली होती ना आम्ही, तेव्हा त्याला टू फेज मोटर होती.
हां, याला हां
हां, तर ती एकदा जळाली होती, तर थ्री फेज टाकले आम्ही.
हां बरं.
त्या आता एक वर्ष झाला, एक वर्षापासून काही प्रॉब्लेम नाही.
फक्त जो खर्च वगैरे तो मोटरचा आहे तो कमी जास्त करून मोटर आपल्यावर आहे का?
हो,
टू पीस थ्री पीस लावायची?
आपल्यावरती. आता आमच्याकडे सिंगल पेजची लाईट होती, सिंगल पेजची चालू केली, पण सिंगल पेजवरती जास्ती लांब नाही आम्ही लाईट आणलेली ना, त्यामुळे चालू नाही व्हायची.
हां,
मला एक थ्री पेज जवळच आहे, थ्री पेज केले आम्ही.
जवळून थ्री पीस केली आता, असं आहे का?
हो.
आता हे तरी किती ज्याच्याकडे किती गुरं ढोरं आहेत त्यांनी घ्यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
पंधरा ते वीस ढोरांसाठी अतिउत्तम.
योग्य आहे का असं?
हो,
त्याच्यापेक्षा कमीला पण काही हरकत नाही घेता बरं.
काही हरकत दहा पंधरा राहिले तरी काही हरकत नाही.
हो आणि
म्हणजे टाईम असा वाचवायचा आपल्याला तर काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर. आणि खाण्यासाठी पण बेस्ट, म्हणजे जास्त उगार वगैरे पडणार नाही.
हो. नाही नाही.
आता तुम्ही इकडे गव्हाणी वगैरे केलं, या गव्हाणीमध्ये टाकलं तर खाली काहीच पडलेलं दिसत नाही, बरोबर त्याच्यामध्ये खाता येते.
हो हो. नाही, हे बघा, बघू शकता तुम्ही. हो, बरोबर, त्याच्यातच खाता.
हां, घाण करायचं काम नाही. आता हे बघा, इथं पण खाता आहे मित्रांनो, गोठ्यामध्ये बिलकुल पण घाण नाही आहे.
घाण करायचं काम. हो.
आता बघा, आता तिकडे पूर्ण उभा कपाशीचा पाला आहे. आता ही हां आता ही कुट्टी केलेली नाही म्हणून ते बाहेर काढून का खात आहे.
सगळा गोठा स्वच्छ राहतो. खात.
म्हणजे कुट्टी केलेला भाग आहे बघा मधीचे, म्हणजे तुमचे चाराचे नुकसानसुद्धा होणार नाही. असा कुट्टी मशीनचा फायदा आहे, तर तुम्हाला माहिती जास्त सांगायचं कामच नाही त्याबद्दल. किती तीस हजार घेते तुम्ही ते?
पस्तीस.
पस्तीसला का?
हो.
चालेल, ठीक आहे.